रायफलनं आणि परत एकदा सज्ज झालाय मैदान गाजवायला. कोणताही बैल थांबत नसतोय. गाड्या सुटल्या, बैल पळतात फक्त मालकासाठी. जो मालकाने या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी परिश्रम घेतात त्याची जाण असते आणि त्याची उतराई म्हणून बैल पळत असतात. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कोरेश्वर वसन हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि छत्तीस मध्ये ऑब्जेक्शन आलंय डबल बैल पळलेल्याचं. छत्तीस मध्ये ज्या गाडीला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने स्टेजकडे यायचं आहे. वळा एक्केचाळीस लावून घ्या. एकला ओम सायराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ भडके बडेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर.